फॅमिली, तर आज आहे सोमवार. सोमवारचा असतो चारूच्या पप्पांना उपवास. ते दिवसभर काय खात नाही, डायरेक्ट संध्याकाळचंच जेवण करत असतात. तर इकडं मी शिजायला घातलं आहे बघा पांढरा भात. पांढरा भात शिजायला घालून इकडं त्यांना मिक्स डाळीचं वरण आवडतं, म्हणजे मूग आणि तूर ह्या दोन मिक्स डाळीचं वरण त्यांना आवडतं. तर हे डाळ वगैरे तांदूळ हे छान असं धुवून बघा आता शिजायला टाकून देते. कुकरचं झाकण अजून का लावलं नाही, तर त्यामध्ये टोमॅटो, हिरवी मिरची ही चिरून शिजतानाच घालणार आहे, म्हणजे छान अशी चव लागते. बघा पूर्ण व्हिडिओ काय काय बनवते आज उपवासासाठी यांच्या. आणि इकडं बघा गावरान केशर आंबा छान असा पहिला जुना असायचा तशा टाईपचा आंबा आहे. या आंब्याचा आमरस करण्यासाठी काढून ठेवले. एवढेच नाही करणार, अजून आणणार आहे आंबे आणि त्या आंब्याचा आमरस पण करणार आहे. तर चला बघा, मी आता नाचणीचं आणि तांदळाचं पापड छान असं तळून घेते. डाळ शिजून गेली, डाळ काढली बाहेर, आता पापड तळून घेते आधी. हा आहे नाचणीचा पापड. छान असे पापड तळून झाले. तिकडं डाळ शिजून झाली. आता डाळीला मी फोडणी टाकते. मोबाईल पकडायला काय घरी कोण नाही, त्यामुळं थोडं. ही झाली जिरी, हे जाते अद्रक लसूण, इथं कांदा आणि कढीपत्ता टाकले. इकडं दूध टाकले बघा. दुधाची रेसिपी मी वेगळी टाकणार आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये, दुधाचं काय बनवते. तर इकडं बघा छान असा कांदा तळून झालाय. मी थोडा लाल तळलाय, थोडा कच्चा आहे, पण खूप छान वरण लागतं हे असं. तर यामध्ये धने आणि थोडी काळी मिरी कुटली, थोडीशी लाल चटणी तर कलर पुरती, आणि हा एवढा सारा कोथिंबीर. तर फायनली बघा अशी डाळ झाली. तुम्हाला घट्ट किती आवडते ते तुमच्या पसंतीनुसार. आम्हाला तर एवढंच घट्ट आवडतं.
आता आंबे छान असे धुवून घेतलेत. केशर आंबा आहे, आईनं गावाकडून पाठवून दिलेला होता आणि बिना औषधाचा, बिना केमिकलचा, नैसर्गिकरित्या पिकवलेला आंबा आहे. छान असे तरी पण धुवून घेतलेत आणि आता त्याचा आमरस करते. मुलांना मिक्सरमध्ये केलेला आमरस आवडत नाही, का तर त्यांना आहे तसाच खूप पातळ बिना पाण्याचा वगैरे असा आवडतो दोघांनाही आणि चारूच्या पप्पांनाही तसाच आवडतो. एका आंब्याचा रस एक वाटीभर पडतो. मोबाईल धरायला कोणी नसल्यामुळे माझं जरा अडचण होते, माझ्याकडे स्टँड नाही आहे. अनुज.
मी धरू का मोबाईल?
आमरस बनवून झाला एकदम असा घट्ट सर, खूप लिक्विड, घरात कुणालाही आवडत नाही असे आंबे पिळून घेतले. केसर आंबा होता. या सगळे आमरस खायला. त्यांचं ताट वाढून झालंय. इकडं वरण बनवलंय, इथं भात, इथं गवारीची सुकी भाजी, इथं तांदळाचा आणि नाचणीचा पापड, आमरस आणि चपाती असं ताट वाढून झाले. आता ते उपवास सोडतील. घ्या. ही पब्लिक पण बसली, यांना पण वाढायचं जेवायला. तर चला आता वाढते, बाय. तुम्ही पण असं उन्हाळ्याचं वेगवेगळे पदार्थ बनवून खा.